नगर शहरात मोठ्या उत्साहात पार पडलेल्या डॉक्टर कांकरिया यांच्या मान कन्हैया ट्रस्ट आयोजित भारतीय सण आणि उत्सव या विषयावर आधारित ज्येष्ठ नागरिकांच्या दुसरे बालपण या नाट्य स्पर्धेचं बक्षीस वितरण नुकतंच पार पडलं. या स्पर्धेत सहभागी झालेल्या एकूण 8 संघांपैकी अहिल्यानगर येथील संगीत कलानिकेतन चैत्रगौरी या संघानं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. पुणे येथील स्वानंद महिला संघ मंगळागौरी या संघाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय, तर गीतानंद फाउंडेशनच्या चला सख्यानो या संघाला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय.
करा घाई.
एक आमचे आम्ही येताय ना बाप्पा आणि नाट्य आराधना आली माझ्या घरी ही दिवाळी या दोन्ही संघाला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालंय. स्पर्धेचे आयोजक डॉक्टर प्रकाश, डॉक्टर सुधा कांकरिया यांच्यासह स्पर्धेचे परीक्षक अभिनय क्षेत्रातील नावाजलेले देवीप्रसाद सोहोनी, संगीत क्षेत्रातील तज्ज्ञ अभिजित आपस्तंभ आणि नृत्य विशारद सौ सुरेखा डावरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण संपन्न झालंय.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. मान कन्हैया ट्रस्ट आयोजित दुसरे बालपण 2025 ही स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. अत्यंत आनंदामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये उत्साहपूर्वक अशी ही स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये जवळपास 57 कलाकारांनी इथे भाग घेतला होता. अहिल्यानगरमधले कलाकार होते, पुण्याचेही कलाकार होते आणि वय वर्ष 51च्या पुढचे ज्येष्ठ नागरिक याच्यामध्ये सहभागी झाले होते. आणि खरोखरच मला असं सांगावंसं वाटतं की एवढ्या सगळ्या या दुसऱ्या बालपणामध्ये बाईपण हे प्रकर्षाने जाणवत होतं. या सगळ्या कलाकारामध्ये जवळपास 85% पेक्षा जास्त या आपल्या महिला कलाकार होत्या आणि हे बाईपण दिसून येत होतं. लहानपण म्हणजे हे दुसरं बालपण आहे. एक बालपण असतं एकदम लहान वयोगटामध्ये शाळेमध्ये जात असतो आणि तेव्हाचं ते बालपण वेगळं असतं. त्यानंतर तरुणपण येतं, त्यानंतर लग्न होतं, चाळीशी येते आणि या सगळ्या म्हणजे या सगळ्या व्यापामध्ये, संसारामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरी करत असताना आपल्याला स्वतःचे कला गुण हे प्रगट करण्यासाठी, त्याचा रियाज करण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी वेळच मिळत नसतो. परंतु मान कन्हैया ट्रस्टने हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. कारण आता वेळ मिळतो, कामाचा व्याप कमी होतो आणि नातवंड सोबत असतात आणि त्यांच्यासोबत बागडता बागडता आपल्याही कला गुणांना आपल्या छानपैकी वाव मिळतो आणि त्याचा आनंद आपल्याला घेता येतो. आणि यंदाच्या वर्षीचा थीम आपण दिलेली होती की भारतीय सण आणि उत्सव. बघा, म्हणजे आपल्या भारतामध्ये इतके सुंदर सुंदर असे सगळ्यामध्येही आनंद नांदावा, प्रेम नांदावं, एकोपा निर्माण व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. आणि असे सण आणि उत्सव जे आहेत त्यामध्ये आपली वेशभूषा आणि आपली रंगभूषा ही सुद्धा नॉर्मली खूप छान असते आणि त्याचं सगळं सादरीकरण जेव्हा कृपणी होतं तेव्हा खूपच छान अशी अनुभूती येते. आणि अशीच अनुभूती नगरकरांनी यावेळेस घेतलेली आहे. प्रेक्षकांचाही तुडुंब असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला आणि एकाच व्यासपीठावर मग तो संक्रांतीचा उत्सव असो, किंवा चैत्र गौरीचं हळदी कुंकू असो, मंगळा गौरीचे वेगवेगळे खेळ असो, त्यातला नृत्य असो, नवरात्रीच्या निमित्ताने केलेला स्त्री शक्तीचा जागर असो, गणपती उत्सव असो किंवा दिवाळीची पणती लावण्याचा तो उत्सव असो किंवा दिवाळी साजरे करण्याचा उत्सव असो, दसरा असो, या अनेक अनेक अशा भारतीय सण आणि उत्सवाचं सादरीकरण या व्यासपीठावरून झालं आणि इतकं बहारदार सादरीकरण सगळ्यांनी केलं. आणि त्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिक हे एकत्र येऊन जेव्हा प्रॅक्टिस करत होते आणि इतक्या सगळ्यांचा घरोबा त्या निमित्ताने निर्माण झाला आणि हे दुसरं बालपण परत एकदा सगळ्यांना जगता आलं. खरं म्हणजे एक संयोजक म्हणून, मानकन्हैया ट्रस्टची कार्याध्यक्ष म्हणून मलाही खूप आनंद होतोय की सगळेजण आनंदी झालेत आणि त्याच्यामध्ये तो हा आपला आनंद, याच्या आनंदाचा गुणाकार झालेला आहे. यंदाच्या वर्षी पहिलं पारितोषिक चैत्र गौरीच्या हळदी कुंकाला मिळालेलं आहे आणि दुसरं पुण्याहून आलेली टीम होती आणि त्यांनी मंगळा गौरीचा खेळ हा सादर केलेला आहे, त्यांना मिळालेला आहे. आणि तिसरं जे आहे ते खूप छान असं म्हणजे प्रत्येक महिन्यात होणाऱ्या सण आणि उत्सवाचं ही सगळी सांगड घालून एक छान असं गीत तयार केलं आणि त्याच्यावर एक नृत्यनाटिका होती, ती पण बहारदार झाली. अशा तिघांना 3 पारितोषिक मिळाले आणि दोघांना उत्तेजनार्थ मिळाले. एकंदरीतच खूपच सुंदर असं हे दिवसभराचा हा म्हणजे उत्सव जो व्यासपीठावर सगळ्यांनी म्हणजे अनुभव घेतला आणि याचं उद्घाटन आपण ज्येष्ठ कवी चंद्रकांतजी पालवे सरांच्या हस्ते केलं आणि या क्षेत्रातील दिग्गज असणाऱ्या 3 परीक्षक आपल्याला लाभलेले होते. नृत्यातील क्षेत्रातील मोठं नाव म्हणजे सुरेखाताई डावरे, अभिनय क्षेत्रात ज्यांचं खूप मोठं योगदान आहे असे देवीप्रसाद सोहनी आणि संगीत क्षेत्रातला ज्यांचा खूप मोठा अभ्यास आहे असे अभिजीत आपस्तंभ हे परीक्षक म्हणून उपस्थित होते आणि तिघांनी अत्यंत सुंदर असं परीक्षण केलं. आणि एकंदरीत हा जो दिवस आहे भारतीय सण आणि उत्सवाचा अत्यंत उत्तम रीतीने साजरा झाला. खूप खूप आनंद झाला. इथे आनंदाचा गुणाकार झालेला आहे, प्रेमाची बेरीज झालेली आहे आणि मन शांतीचा एक आलेख इथे निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्यामध्ये अहिल्यानगरकर सामील झाले, पुणेकरही येऊन जॉईन झाले, याचा खूप खूप आनंद होतो आहे. परत आपण पुढच्या वर्षी भेटणार आहोत, पुढच्या वर्षी वेगळी थीम असणार आहे. मला मुद्दाम इथे आवर्जून सांगावंसं वाटतं की ही जी स्पर्धा आहे दुसरं बालपण, अशा प्रकारची ज्येष्ठ नागरिकांसाठी असणारी स्पर्धा ही भारतातील प्रथम आणि एकमेव स्पर्धा इथे अहिल्यानगरमध्ये साजरी होत आहे, संपन्न होत आहे. याला म्हणायला फक्त स्पर्धा आहे, परंतु हा कला आनंद महोत्सव आहे. या निमित्ताने मी संयोजन समितीचे आभार मानते आणि सर्व नगरकरांना नमस्कार करते. धन्यवाद.
डॉक्टर सुधा, डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी उपलब्ध केलेल्या या हक्काच्या व्यासपीठाबद्दल आभार मानत ज्येष्ठ कलावंतांनी आपल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्कार, मी संगीता अविनाश देऊळगावकर. दुसरे बालपण या स्पर्धेत आम्ही आज सगळे सहभागी झालो होतो. या स्पर्धेने आम्हाला काय दिलं तर खरं सांगायचं म्हटलं तर या स्पर्धेने आम्हाला खरोखरच आमच्या खऱ्या बालपणात नेऊन पोहोचवलं. या स्पर्धेमध्ये भारतातील सण आणि उत्सव असा या स्पर्धेचा विषय होता आणि या आमची ही नाटिका गोविंद बल्लाळ देवन लिखित संगीत शारदा या संगीत शारदा नाटकातील चैत्रा गौरीचा सीन आम्ही दाखवला होता. त्यामधील उखाणे घेणं किंवा खेळ खेळणं ह्या गोष्टी आम्हाला अगदी आमच्या छोट्या बालपणात घेऊन गेल्या. तर मला एक सांगायचं आहे की खरंच दुसरे बालपण ही संकल्पनाच इतकी सुंदर होती की त्या संकल्पनेविषयी म्हणजे मला तर आता काय बोलून काय नाही असं झालेलं आहे की आम्हाला इतका आनंद होतोय की खरोखर आम्ही दुसऱ्या आमच्या बालपणात गेलो. त्यातून आम्हाला ह्या नाटकामध्ये पहिला नंबर मिळाला. तर पहिल्या नंबरचं लहानपणीचा आनंद जो असतो तोच आम्हाला आता याही बालपणात मिळाला. तर आणि हे मिळवून देण्याचं काम आज कांकरिया करंडक मानकन्हैया यांच्या ह्यांनी उत्सव हा जो भरवला आहे, कला आनंद आणि उत्सव या धर्तीवर जो आनंद आम्हाला मिळवून दिला आहे तो कितीही आम्ही पैसे खर्चले असते किंवा कितीही औषधं घेतली असती तरी यातून आम्हाला असा आनंद कधीच मिळाला नसता. आमची पुन्हा ज्यावेळेस सगळं संपलंय संपलंय म्हणता म्हणता पुन्हा सगळं सुरू होतंय हा विश्वास आम्हाला या स्पर्धेने दिला. खरंच कांकरिया करंडक हा जो महोत्सव आहे ह्यांनी आम्हाला खूप काही दिलंय. पुन्हाही ते त्याच स्पर्धेची आम्ही नेहमीच वाट पाहत राहणार आहोत. आणि ज्या ज्या दृष्टिकोनाकडे की वृद्धत्वाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा दृष्टिकोन या स्पर्धेने आम्हाला दिला त्याबद्दल मी मानकन्हैया कांकरिया करंडकचे खूप खूप आभारी आहे आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा. ओंकार संगीत निकेतन भिंगार येथून आम्ही आलो होतो. आम्ही महिनाभर खूप प्रॅक्टिस केली आणि त्या प्रॅक्टिसचं, त्या मेहनतीचं आम्हाला इथे खरोखर निरपेक्ष फळ मिळालं.
याचा मला जास्त आनंद होतो. तसंच या स्पर्धेचं नियोजन इतकं सुंदर होतं. मी अनेक स्पर्धा मध्ये भाग घेतलेला आहे, तर या स्पर्धेमध्ये अजिबात कंटाळा आला नाही. सगळे एक आमची मुलंसुद्धा, आम्ही लहानपणी मुलांना घेऊन जायचो, त्यांच्या लहानपणी आम्ही त्यांना शिकवत होतो की असं उभा राहा, तसं उभा राहा, हा ड्रेस असा कर, माईक असा हातात धर. आणि आज मला तीच गोष्ट जाणवली की तर माझी मुलं मला माईक लावून देत होती, मला मार्गदर्शन करत होती. तर खरोखर माझं हे दुसरं बालपण मी आज उपभोगलेलं आहे, तर याचा मला खूप खूप आनंद होतोय.
बालपण म्हणजे काय तर हसणं, खेळणं, बागडणं, हुंदडणं, धडपडणं आणि पुन्हा उठणं. दुसरे बालपण या स्पर्धेनिमित्त आम्ही स्वानंदी मैत्रिणींनी हेच केलं आणि आमचं सेकंड चाइल्डहुड अक्षरशः जगलो. Thank you Doctor Kankaria's Man Kanhaiya Trust for giving us this opportunity. असेच आम्ही पुन्हा पुन्हा येऊ.
डॉक्टर सुधा कांकरिया आणि डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी दुसरे बालपण ही स्पर्धा आयोजित केली होती. त्यानिमित्ताने स्वानंद महिला संस्था या महिला आम्ही खास पुण्यावरनं या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आलो. या स्पर्धेत काही काही योगासनं मला कठीण वाटत होती, जसं की गाठोडं, हलासन, पण रेग्युलर व्यायाम आणि प्रॉपर डाएट करून मी हे सहजपणे करू शकले आणि आम्ही या स्पर्धेमध्ये दुसरं बक्षीस खूप आनंदाने मिळवलं.
आम्ही पुण्याहून अहिल्यानगरला आल्यानंतर असे वाटत होते की डॉक्टर सुधा कांकरिया हा साथ देत आहेत आणि म्हणत आहेत, या बायांनो या गया, साऱ्या लवकर भरभर या, मजा करा ग मजा करा, आज दिवस तुमचा समजा.
मी गेली 40 वर्ष अहिल्यानगरमध्ये होते, पण अजूनही माझं आता मी पुण्याला आले, पण अजूनही माझं नगरमधले अहिल्यानगरमधले मन काही हे पिंगा घालतंय. आणि मी तिथे येऊन हे बालपण जगले आणि बालपणाचं बक्षीस मिळवलं. असंच मी दरवर्षी येणार आणि बालपणाचं बक्षीस मिळवणार.
मानकन्हैया ट्रस्टतर्फे आयोजित केलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या स्पर्धा होत्या ते दुसरं बालपण अशा या स्पर्धा होत्या आणि त्यामध्ये आमच्या संघाने भाग घेतला होता आणि आमच्या संघाचा हा तृतीय क्रमांक आला. आमच्या संघाला अतिशय आनंद झाला. खरं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी या स्पर्धा म्हणजे एक आनंदाची पर्वणीच आहे.
आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या आमच्या संघातल्या काही काही महिला तर कधीही स्टेजवर गेलेल्या नव्हत्या, तरीसुद्धा त्यांनी स्टेजवर येऊन अतिशय उत्तम रीतीनं सादरीकरण केलं आणि आमच्या संघाला हे बक्षीस मिळवून दिलं. या संघाने आम्हाला इथं आपली कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी धन्यवाद तर देतेच, पण या स्पर्धेसाठी मी एक नवीन गीताची रचना केलेली होती की आमच्या स्पर्धेचा विषय होता की भारतीय सण आणि उत्सव आणि त्याचं महत्त्व, त्यावर अनुसरून असं मी हे गीत लिहिलेलं होतं. त्यात सगळ्या सणांचा उल्लेख केलेला होता आणि त्याचं महत्त्व सुद्धा सांगितलं होतं आणि हे सगळं या गीतामध्ये आलेलं होतं. आणि याला संगीत ऋतुजा पाठक हिने दिलं होतं आणि आमचं नृत्य तन्मयी भावे हिने बसवलेलं होतं. अतिशय सुंदर रीतीने सादरीकरण झालं आणि त्याचं श्रेय आम्हाला बक्षीस मिळाल्यामुळं मिळालंच. आणि अशा या स्पर्धा वेळोवेळी घेत जाव्या आणि आम्हाला सुद्धा सादरीकरणाची संधी मिळावी, ज्येष्ठ नागरिकांच्या कलेला वाव मिळावा, यासाठी ही स्पर्धा हे ट्रस्ट घेत आहे, त्यांना मी धन्यवाद देते.
मी अनंत जोशी, नाट्य आराधना ही माझी संस्था आहे इथे नगरमध्ये. मानकन्या ट्रस्ट आयोजित दुसरे बालपण ही जी ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पर्धा चालू केलेली आहे त्याचं आता हे दुसरं वर्ष आहे. खरं तर खूप उत्तम स्पर्धा, भारतातील पहिली अशी स्पर्धा आहे की जी ज्येष्ठ नागरिकांसाठी यांनी चालू केलेली आहे. 51 वर्षापुढील कुणीही ज्येष्ठ नागरिक या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतो. खूप अत्यंत चांगली स्पर्धा हे भरवतात, खूप चांगले विषय देतात. याही वर्षी खूप चांगला विषय होता, मागच्या वर्षीही चांगला विषय होता. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे विषय हे देतात आणि त्याच्यावरती परफॉर्मन्स करायलासुद्धा खूप आवडतं आमच्यासारख्या लोकांना. मागच्या वर्षी आम्ही स्पर्धेत सहभागी झालो होतो, आम्हाला पहिलं पारितोषिक होतं. याही वर्षी आम्ही सहभागी झालो, यावर्षी आम्हाला उत्तेजनार्थ पारितोषिक आहे. आनंद आहे. जी काही स्पर्धा होती ती निकोप स्पर्धा होती आणि खूप चांगली स्पर्धा होती. यावर्षी विशेष म्हणजे महिलांचा सहभाग प्रचंड होता. म्हणजे पहिले, दुसरे, तिसरे जे पारितोषिक मिळालेले आहेत त्यामध्ये सगळ्या महिला आहेत. आहे खरं तर ही खरंच वाखाणण्यासारखी बाब आहे, महिलांचा सहभाग जास्त आहे हे. तर ही स्पर्धा अशीच उत्तरोत्तर बहरत जावो आणि दरवर्षी कांकरिया दाम्पत्यांनी ही स्पर्धा भरावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि या स्पर्धेला खूप यश मिळो, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धी मिळो अशी नटराजा चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा मानकन्या ट्रस्टला धन्यवाद देतो.